छत्रपती शिवाजी महाराज ते चेन्नई एंगलोरपर्यंत जायचं आहे. सो बरोबर आता वाजलेत 11. ओ भाव, तर मंडळी पोचलेलो आहेत फायनली. 11 वाजता निघालो होतो मुंबईवरून, सकाळचे 8 वाजलेत. कोकणची परी कोकण एक्सप्रेस, आपला लाल डबा. तर नमस्कार मित्रो, माझं नाव आकाश गुरव. तर स्वागत करतो आहे परत एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपला खास असा व्हिडिओ होणार आहे. सो आज आपण निघालो आहोत अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला. सो आजचा ट्रेनचा प्रवास असणार आहे CST वरून ते अक्कलकोट, हा ट्रेनचा आपला प्रवास असणार आहे. सो आपली रात्रीची 11ची ट्रेन आहे, आत्ता वाजले आहेत 9. सो लवकरच आले आपले. आता कोण कोण जाते तर आपले आता मागे आपण वेल्याला गेलेले ते सर्व पोरं आहेत सो ऑफिसची. सो अजून आलेच नाहीत ते. सो आता आपण नाश्ता करून मस्त की जाऊया. अक्षय आलाय सोबत. ट्रेन लागली होती, एक गेली, ती बाहेर गावीच गेली. हे बघा, आता ते इंजिनना पाठवून जात आहे. सो आपली ट्रेन कुठच्या प्लॅटफॉर्मला येईल ना एवढं काय माहीत नाही. गावाकडच्या ट्रेन आता लागल्या आहेत, हे बघा त्या साईडला बघा, भरपूर लागल्या त्या साईडला. लोक बघ किती आलेत. तिकीट काढलेले आहे. Akkalkot superfast express, CST ते अक्कलकोट. सो गर्दी आहे आता.
काय खायला भूक लागली.
गर्दी बघ किती आहे, पूर्ण भरले. सो सर्व आता ही बाहेर गावीत निघालेत लोक.
तर बाहेर आले आहेत आता स्टेशनच्या बाहेर आले आहेत आता. बघा हे बघा टॅक्सी लाईन आहे, तर इथून ना टॅक्सीने तुम्ही जाऊ शकता.
हॉटेलमध्ये जाऊन जेवायला काय
काय जेवलास ना?
भूक लागली नाही, भूक लागली मला. गेला जेवण नाही गेला.
तो येताना घरून जेवलो होतो, पण आता जाईपर्यंत आपल्याला उशीर होणार, सकाळ होईल. सो सकाळपर्यंत आपल्याला जायचं आहे. कुठे जाऊया?
काय खाऊ नाही.
घरून जेवण आलो होतो, पण इथे येऊन परत भूक लागली.
काय बोलत तुला?
तर आता सर्कलमध्ये जाऊ आणि काहीतरी खाऊन येऊ.
माझ्या माहेराची आठवण.
इकडे कुलाबा साईड, या साईडला आहेत, कुलाबा साईडला बस सुद्धा लागलेत. पुणे मुंबई पुणे लागले. आणि या साईडला इकडे मुंबई हैदराबाद, ही मुंबई हैदराबाद आहे आणि इकडे पुणे आहे. अजून आपली वेळ आहे ट्रेन लागायला. सो आपली चेन्नई आहे, चेन्नई ते चेन्नई अक्कलकोटमध्ये उतरायचं आहे आपल्याला. कंटाळलास? हा
ठेव ठेव.
गर्दी आहे ट्रेनला, गर्दी आहे हैदराबाद. इकडे बघूया पुण्याला. ट्रेन अजून लागले नाही तर ना, दरवाजे बंद आहेत. हे बघा ह्या ट्रेनला बघा गर्दी झाली आताच. सो आपल्याला विंडो सीट भेटली तर चांगलंच येईल. तर मंडळी अनाउन्समेंट झाले. सो थोड्याच वेळात आता गाडी येईल प्लॅटफॉर्मला. तशी गर्दीच आहे. सो चढायला भेटलं बस झालं. चढायला भेटेल पण विंडो सीट नाही भेटणार वाटतं मला. 10:24ची नांदेड मुंबई आहे. मनमाड लागले, पूर्ण रिकामी आहे गाडी, सर्व सीटा रिकामी आहेत.
तर मंडळी, सो गाडी लागली आहे. सो बसायला भेटलाय, सो विंडो सीट भेटले आपल्याला. ह्या सर्व जनरलच आहे. चेन्नई एंगोर. छत्रपती शिवाजी महाराज ते चेन्नई एंगलोर पर्यंत जायचं आहे. सो बरोबर आता वाजलेत 11. ओ भाऊ, ए या ओळखतोय काय बघ, अरे ओळखतोय काय बघ. सो यांचे स्लीपरला झाले. सो इकडपासून स्लीपर आहे सर्व. तर चला मंडळी, आजच्या प्रवासाला सुरुवात करूया. सो तुम्हाला दाखवतो कुठं बसलोय. इथपर्यंत आहे. सो विंडो भेटलाय आपल्याला.
या विंडोला कोण आहे?
हा तो येतोय पुढे स्वराज चालला म्हणून भेटली तेवढं. विंडोला बसून आता मस्तपैकी निसर्ग बघायचा. तो बघा तिकडे पण एक ट्रेन लागले. तर जनरल तिकीटच होते आपले. सो बाकीचे आहेत ना आपले रिझर्वेशन करून गेले. थांबला, रिझर्वेशन करून गेलं. सो मी, अक्षय आणि अजून एक आहे बघा इथे वरती बसले. सो तिघे मिळून आम्ही जनरल डब्याने जाणार. सो काही हरकत नाही, विंडो भेटले बसायला आणि जागा सुद्धा भेटले. एवढं पण नाही काय गर्दी पण नाही एवढी. सो पुढे होईल गर्दी. सो इथे पुढची सीट बसले तरी बघा इकडे. तर या मंडळी 11 वाजलेत रात्रीचे. सो इथे बिर्याणी आले, ट्रेनमधूनच घेतले. जे ट्रेनचं जेवण असतं ना खाणं तेच. खोल खोल नको इथं, नंतर झोपेल होईल. घेऊन खाऊन घे,
थांब जरा 2 मिनिट थांब.
खाऊन घेऊया. गार आहे पण बघूया आतमध्ये कशी आहे.
काय?
तर चला मंडळी, ट्रेन सुटलेली आहे. So just Chhatrapati Shivaji Maharaj terminal सोडून सुटले. 11:15 झाले रात्रीचे. इंजिन निघाले याचं.
मगाशी पूर्ण खाली होती पण आता भरले. चला बाय बाय मुंबई.
किती उशीर थांबल?
दादरला आले गाडी. गर्दी आहे गर्दी.
बाबा तुम्ही सोडीत पण नाही.
अरे चल मरून नाही तर म्हणजे खाली राहील.
11:30 झाले बरोबर. दादरला येऊन थांबले. बाबा धावतायत, बाबा धावतोय.
पाणी आणला का? पाणी आणला का?
जेऊर आलंय. 6 वाजले सकाळचे. अक्षय उठलंय, झोपलाय ताणून. जेऊर मध्ये आहे आता, अजून बराच वेळ आहे जायला. ट्रेन मध्ये व्ह्यू बघा कसला भारी वाटतंय. आता काय होईल?
इकडच्या लोकांची ना शेती एक नंबर आहे आणि आपल्यासारखे नाही, छोट्या छोट्या मळ्या. आपल्या गावच्या मळ्या ना एकदम छोटे असतात, त्यांच्या डायरेक्ट मोठे आहे, 2-2 एकर, 1-1 एकर. कुडुंबरवाडीमध्ये आहेत आता. हे बघा समोर दिसते ना, मोठे मोठे एकरची शेती आहे त्यांची. आता फास्ट झाली ट्रेन. तर मंडळी पोचलेलो आहेत फायनली. 11 वाजता निघालो होतो मुंबईवरून, सकाळचे 8 वाजले. ट्रेनला ना गर्दी बऱ्यापैकी होती. सो गर्दी होती पण काय काय लोक ना मागच उतरले. आणि सर्व आता हे बघा इकडे बघ स्लीपर आहे, त्या जनरलचा डबा एकच होता. आपली लोक ना काय काय ह्याच्यामध्ये स्लीपरमध्ये, आधी त्यांना भेटूया जाऊन. चेन्नई एक्सप्रेस AC आलाय रे.
हाच नव्हतं बघा आता.
8:30 झाले, मला वाटलं 8 वाजले. हा हो, सर्व स्लीपर आहे. दादरवरून CST ला जावा. हे सर्व आपलेच लोक आहेत. स्टेशन इकडे आहे खाली. इकडे Ecogen solar panel, Ecogen solar panel. त्यांची गाडी आहे आता ना मंदिरात जायला, त्यांना जायचं. हे तो बोलता आता वसईला जावा. ओमनी गाडी, ओमनीन जायचंय.
40 येतात, 40 येतात.
नाही नाही, 40 घेता. आताच मला सांगितलं 40.
गावी आल्यावर काय फील होत आहे बघा. कोकण, कोकणची परी, कोकण एक्सप्रेस, आपला लाल डबा.
ते काय बाथरूम दाखवतो.
तर मंडळी, पोचलो आहोत अक्कलकोट स्वामी समर्थांच्या मठामध्ये. सो आजची तुम्ही प्रवासाची व्हिडिओ तुम्ही बघितला असाल. सो मुंबईपासून आपला अक्कलकोटपर्यंतचा प्रवास होता आणि नंतर आपल्याला आता फ्रेश बीच व्हायचं आहे. सो स्वामी भक्तांचे जे रूम असतात, सो ते तिथेच आपण आता निवासस्थान करायचं आहे. थोडा वेळ विश्रांती घेऊन नंतर स्वामींच्या दर्शनाला जायचं आहे. सो इथचा चार्ज आहे प्रत्येकी 100 रुपये चार्ज आहे एकाचा. सो कुठचा पण प्रवास करायला गेलात ना तर माणूस थकून जातो ट्रेनमध्ये, त्यामुळे थोडा वेळ विश्रांती महत्त्वाची असते. चला तर आत्ता आपण त्या रूममध्ये थोडा विश्रांती करू, फ्रेश हो आणि मग जाऊ मठामध्ये. आणि दुपारचं काय जेवण असेल स्वामी भक्तांचं ते करून संध्याकाळी परत घरी जायचं आहे मुंबईला. तर आजची व्हिडिओ इथंच थांबवूया. कशी वाटली नक्की कळवा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ताता आंब्याचा बटा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटता, तोपर्यंत बाय बाय.